कडून मदत लागते ना, तर सामाजिक सुरक्षा, लाडका भाऊ म्हणा, लाडकी बहीण म्हणा, तर या दृष्टीने केंद्र सरकारकडून महाराष्ट्राचं तर नावच घेतलं नाही, पण महाराष्ट्राला म्हणजे महाराष्ट्राच्या प्रमुख समस्या कोणत्या आहे? एक तर कृषी संकट महाराष्ट्रावर खूप आहे, दुसरं बेरोजगारीचं संकट आहे आणि आरोग्य, शिक्षण या सगळ्या संबंधी जर बघितलं तर सामाजिक सुरक्षेच्या दृष्टीने मी जे काही बोललो तुम्हाला, तर बजेटरी अलोकेशन तुम्ही बघितलं तर कृषी क्षेत्रात 3% आलं आहे, ते कमी कमी होत चाललं आहे आणि सोशल सेक्युरिटीमध्ये किंवा आरोग्यामध्ये किंवा शिक्षणावर जो खर्च आहे तो कमी झाला आहे. आता महाराष्ट्राच्या दृष्टीने महत्वाचं काय होतं की महाराष्ट्र सरकारने जे प्रोजेक्ट उघडले आहेत त्याच्यासाठी पैसा पाहिजे होता, तर कंत्राटदार बेस जे प्रोजेक्ट आहे त्याला पैसा मिळाला. आता कापूस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये आमची अशी इच्छा होती की यांना लागणारा पैसा हा PSU बँकांनी द्यावा, तर PSU बँकांना ऍग्रिकल्चर क्रेडिटचं अलॉटमेंट आहे त्याला क्रंच करण्यात आलं आहे. तुम्ही बघा, वरून आवास, आता आवास हा मुद्दा महत्वाचा आहे. 3 कोटी रुपये, 3 कोटी घरं आम्ही नवीन बांधू असं ते बोलले. हा, तर मला एक सांगा तुम्ही, 10 वर्षापासून त्याच्यावरचं अनुदान हे शहरी भागात 2.5 लाख आणि ग्रामीण भागात 1,40,000 आहे. एक तर हे समसमान करायचं होतं. दुसरं एक महत्वाचं होतं की याची जे अनुदानाची राशी आहे ती 5 लाखापर्यंत घेऊन जायला पाहिजे होती, कारण 2.5 लाखात घराचं पायवाई होत नाही, मात्र कोण सांगेल त्यांना. दुसरं कसं होतं की जे तणनाशक, कीटकनाशक, बियाणे याच्यावर 18% GST लागतो. 6 वर्ष झाले GST तर तसाच रॅशनलाइज होऊन 12% व्हायला पाहिजे आणि ह्या ज्या वस्तू आहेत या GST मुक्त व्हायला पाहिजे होत्या, कारण लागवडीचा खर्च कमी करायचं सरकारने ठरवलं आहे. सरकारने जे कोअर इश्यूज आहेत की लागवड खर्च कमी करणे, शेती नफ्याची करणे, नरेगाची कामं वाढवायची तर कमी केली त्याच्यावर पैसा, आणि शेतीमधील कामं नरेगावर घेऊन जायची होती. दुसरं जे यांच्या पंतप्रधानाच्या ज्या ज्या योजना आहेत ज्या त्यांच्या हृदयाच्या जवळ आहेत त्या योजना महाराष्ट्रात 60% लक्षपूर्ती झालेली नाही. तर महाराष्ट्रासाठी एक विशेष पॅकेज पाहिजे होतं. मी याच्यात राजकारण करणार नाही. जसं बिहारला दिलं तसं आंध्राला दिलं, तर महाराष्ट्राला तसं द्यायला पाहिजे, कारण महाराष्ट्रामध्ये भाजपला चांगलाच फटका बसला ना आणि भाजपवर खूप नाराजी आहे. तर भाजपची नाराजी कमी होण्यासाठी
चला, ठीक आहे. ठीक आहे, म्हणजे महाराष्ट्राला मिळायला पाहिजे होतं.
दिलासा दिला होता, दिलासा द्यायला होता.
बरोबर. हो, महाराष्ट्राला येस. चला ठीक आहे. किशोरजी, आता बघा, खटाखट खटाखट काय असं होत नाही, त्याला थोडस म्हणजे सबुरीने घ्यावं लागतं असं ते अनिल बोंडे असं म्हणतात. आता हे बजेट सादर करताना म्हणजे पाशा पटेल यापूर्वी 5 वाजता आपल्याकडे लाईव्ह होते, त्यांचं असं म्हणणं आहे की फ्युचर प्लॅनिंग करून हे बजेट सादर केलं. किशोरजी.
मी पाशा पटेल हे आता भाजपच्या कडे गेले असल्यामुळे ते बोलत आहे. मात्र पाशा पटेल हेच 6,000 रुपये सोयाबीनला हमीभाव राहावा याच्यासाठी आंदोलन करायची. आज सोयाबीनची काय परिस्थिती आहे? आता कसं आहे की सरकारनी या कापूस आणि सोयाबीन या नगदी पिकाच्या पर्यायासाठी त्यांनी डाळीचं आणि तेल बियाणाच्या याच्यावर फोकस केला आहे. मी सरकारच्या ज्या बिंदूवर फोकस आहे त्या बिंदूवर जास्त काही बोलणार नाही. मात्र कृषी संकट आणि कृषी संकटाची कारणं याला धरून सरकारने फार दुरून दुरून काम केलं आहे. मला असं म्हणायचं आहे की महाराष्ट्रासारख्या राज्यात जर आपण शहरी विकास, कृषी, स्वास्थ्य, शिक्षा, आधारभूत संरचना, उद्योग आणि स्टार्टअप याच्यावर तर एक व्हाईट पेपर पब्लिश केलं तर केंद्र सरकारच्या या योजना इथे चालल्या नाही. इतकं काय पंतप्रधान सिंचाई योजनेचाही फायदा दिसत नाही. त्याचीच नाराजी होती आणि त्याच्याच नाराजीमुळे भाजपला मतदान कमी झालं. याचा अर्थ की काही ना काही नाराजी होती आणि चांगले दिवस आले नाही. शेतकरी अडचणीत आहे, शेतकरी अडचणीत आहे यापेक्षा शेतकऱ्यांच्या आत्महत्या 2005 पेक्षाही जास्त झाल्या आहेत. आणि जसं तुम्ही बिहारला दिलं, जसं आंध्राला दिलं, तर मला वाटलं ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये निवडणूक आहे, महाराष्ट्राच्याच योजनेबद्दल वाढून चाढून ते बोलतील आणि महाराष्ट्राला आम्ही हे विशेष पॅकेज देतोय हे बोलतील. त्यांनी ज्या मागच्या आर्थिक संकल्पात जे मोठे मोठे कंत्राटी प्रोजेक्ट म्हणजे काय म्हणतात ट्रंकी प्रोजेक्ट अनाऊन्स केले होते, त्याची बजेटरी अलोकेशन त्यांनी कायम ठेवला. मात्र याच्यामध्ये गरिबाचे प्रश्न, शेतकऱ्याचे प्रश्न, बेरोजगाराचे प्रश्न मार्गी लागत नाही. मुंबईकरांचे किंवा महाराष्ट्राच्या उद्योगांचे प्रश्न याच्यावरही त्यांनी आता गिफ्ट सिटी आणि अडाणी सिटीचा फरक हा लोक फार याच्यानी करत आहे आणि महाराष्ट्रामधील जे उद्योग चालले आहे त्याबद्दल नाराजी खूप आहे. तर मी राजकारणाच्या बाहेर जाऊन मी विदर्भात असतो, पश्चिम विदर्भाची परिस्थिती खूपच खराब आहे, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र त्याच्यातच अडकला आहे. तर आमचे जे मूळ प्रश्न आहे, शेतीसाठी लागणारा पैसा व शेतीमालाला भाव व पर्यायी पिकं घेण्यासाठी क्लस्टर आणि FPOच्या बद्दल बोलायला पाहिजे होतं की महाराष्ट्रात ज्या ठिकाणी कृषी संकट आहे त्या ठिकाणी FPO किती ऑपरेशनल झाले? हा, तुम्ही 1 लाख FPO operational करणार होते. आता हे जे FPO आहेत, फार्मर प्रोड्युसिंग ऑर्गनायझेशनचं नेटवर्क, त्याचे किती फेडरेशन, किती क्लस्टर निर्माण झाले आणि आपण काय करतोय? आता आरोग्यावर तुम्ही कमी पैसे देणार, शिक्षणावर तुम्ही कमी पैसे देणार, दुसरीकडे तुम्ही टॅक्सेशन मध्ये याच लोकांना घेऊन येणार. आता मला एक सांगा की खाजगी शिक्षणावर जो ग्रामीण भागातील लोकांचा भरपूर खर्च होतो, त्यामध्ये राज्य सरकारने एक सांगितलं की मुलींना शिक्षण मोफत करू. आता मुलींना शिक्षण मोफत करू हे सरकारने म्हटलं आणि त्याच्यामध्ये प्रायव्हेट एज्युकेशनल इन्स्टिट्यूट यांना बाहेर केलं. असं असतं की लोकांना खर्च कुठे येतो? जिथे शिक्षणाचं बर्डन हे कुठं आहे, आरोग्याचं बर्डन कुठे आहे? महाराष्ट्राच्या सरकारची एक योजना आहे आणि एक केंद्र सरकारची आरोग्याची योजना आहे. आता अनिल बोंडे म्हणत होते की बा एक्सरे मशीन स्वस्त होईल, मेडिकल इक्विपमेंट स्वस्त होतील, हा याच्यावर त्यांनी निर्णय घेतले आहे. मात्र सामान्यासाठी काय आहे? तुम्ही मोबाईल स्वस्त करून काय करणार? शेतकऱ्यांना स्वस्त काय किंवा आपली बियाणं किंवा तणनाशक किंवा फर्टिलायझर हे कमी व्हायला पाहिजे होतं, स्वस्त व्हायला. आणि प्लास्टिक महाग केल्याने काय होते की फर्टिलायझरच्या किमती वाढतील. आणि आता कसं झालं, सरकारचं
अनिल किशोरजी, अनिल बोंडे यांचा फोन कट झाला होता. अनिलजी, किशोर तिवारी म्हणजे विरोधी पक्षाची जोरदार बॅटिंग करतात, तुम्ही कुठे आहात?
नाही नाही, आहे मी आता कॉलवरच आहे, बोला ना.
हा, तर आता किशोर तिवारी यांचं असं म्हणणं आहे की छोटे छोटे घटक जे आहेत तर त्यासाठी काही तरतूद जी आहे ती काही याच्यामध्ये दिसत नाही. म्हणजे आरोग्याचे प्रश्न असतील, शिक्षणाचे प्रश्न असतील, या सगळ्या गोष्टींसाठी जी तरतूद करायला पाहिजे ती काय पाहायला मिळत नाही. किशोरजी, अगदी थोडक्यात अनिल बोंडे जॉईन झालेत, अगदी 3-4 वाक्यात तुम्हाला सांगा तुमचं नेमकं काय म्हणणं आहे आता तुम्ही जे मला सांगत होता ते, म्हणजे अनिलजींना ते ऐकायला जाईल.
आणि अनिल बोंडे हे आमचेच कार्यकर्ते आहे. सध्या ते भाजपमध्ये आहे, महाराष्ट्राचे कृषी मंत्री होते आणि ते शेतकऱ्यांच्या समस्या चांगल्या रीतीने ऐकतात.
हा हा
तर मी बजेटरी प्रोव्हिजन मध्ये कापूस उत्पादक, सोयाबीन उत्पादकसाठी एक विशेष पॅकेज मागितलं होतं, ते पॅकेज नाही आहे हे म्हणालो.
हा हा
पीक कर्जाची जी टोटल टार्गेट दिला आहे ते टार्गेट कमी दिलाय. आता पूर्ण बजेट जर 4 लाख कोटींनी वाढत आहे तर कृषीचं बजेट हे जर 25,000 कोटींनी वाढत असेल तर टोटल व्हॅल्यूम मध्ये ते 4% वरून 3% येते ही मी बोललो.
हम्म हम्म
आणि आम्हाला महाराष्ट्रामध्ये कापूस उत्पादक शेतकरी, सोयाबीन उत्पादक शेतकरी यांना
हम्म चला ठीक आहे, ठीक आहे, मुद्दे म्हणजे मुद्दे कळाले, म्हणजे अनिलजींना मुद्दे. चला किशोरजी, शेवटची कमेंट तुमची. अशोक चव्हाण माजी मुख्यमंत्री आता भाजपमध्ये गेलेत, ते म्हणतात सर्वसमावेशक असा हा अर्थसंकल्प आहे, म्हणजे छोटे उद्योग असतील किंवा ग्रामीण भागातले उद्योग असतील यांना विकसित भारताची जी कल्पना आहे त्या कल्पनेत असणारा हा हे बजेट आहे. अगदी थोडक्यात शेवटची कमेंट.
बघा, मी सांगतो तुम्हाला, विकसित महाराष्ट्र 2047 साठी 5 वर्षासाठी फुकट अन्न देणारं सरकार काय योजना देणार? काय त्या 6 महिन्यासाठी ज्या योजना दिल्या आहेत त्या योजना फक्त कागदावरच आहे.
हम्म
मी सांगतो, विदेशी गुंतवणूकदार अशा कफल्लक देशात येणार काय? आणि महाराष्ट्राच्या दृष्टीने ते काही बोलत होते तर महाराष्ट्रामध्ये तर एवढा भ्रष्टाचार आहे की महाराष्ट्राच्या या सरकारवर विश्वास ठेवून तो कोणीच येत नाहीये.
हम्म
आता मी तुम्हाला म्हणतो की पायाभूत सुविधा आणि हे ते, तर महाराष्ट्रात एवढ्या मोठा समृद्धी मार्ग झाला, कृषी क्षेत्रातील आणि कोरडवाहू शेतकऱ्यांचे कोणते प्रश्न सुटले?
हम्म
आणि भाजीपाल्याचा प्रश्न, भाजीपाल्याचे क्लस्टर हे शहराच्या आजूबाजूला लावण्याचा जो मुद्दा आहे, अहो भाजीपाला तर कुठल्या कुठं येतो, बेंगलोरची टमाटर पुण्यात आणि मुंबईत येतात आणि नागपूरला येतात.
हम्म हम्म
आता ट्रान्सपोर्टेशनचा हा विषय नाही आहे.
हम्म
विषय कसा आहे की त्याच्यात टेक्नॉलॉजी आणि प्रॉडक्टिव्हिटी आणि लोकल प्रोसेसिंग आणि साठवण, बँकेचा सहकार.
हम्म हम्म
आता ग्रामीण क्षेत्रात रोजगाराच्या निर्मिती, आता रोजगाराच्या निर्मिती होतील कशा?
हम्म
आता मी सांगतो की राजकारणाच्या पलीकडे जाऊन काही प्रश्नाचे तोडगे निघाले पाहिजेत. आणि त्यात आता तुम्ही सगळे इन्सेंटिव्ह देणार, सबसिडीज देणार, डायरेक्ट त्यांना पैसे वाटायच्या गोष्टी करणार, याच्यामध्ये मला नाही वाटत की सामाजिक न्याय व समता स्थापन होणार.
हम्म हम्म
आपण हा फुकट समाज निर्माण केला आहे तर मोदीजी त्याच्यात सहभागी आहे, मोदीजींचंही सरकार महाराष्ट्रातच आहे.
हम्म तर मग हा प्रश्न मला विचारला पाहिजे, अनिल बोंडेंना हा प्रश्न विचारला पाहिजे. अनिलजी, आवाज पोहोचतोय?
चला, अनिल बोंडे या चर्चेत नाहीयेत. किशोरजी, तुमचा मुद्दा मला खरंच विचारायचं होतं की आपण किती किती वर्षापर्यंत मोफत हा शब्द वापरणार आहोत आपण आपल्या देशाला किंवा आपल्या देशातील नागरिकांना किंवा शेतकऱ्यांना स्वतःच्या बळावर सक्षम करणार होतो.
असा विकसित देश होत नाही, असा विकसित देश होत नाही.
हा, म्हणजे विकसित देशाची ही कल्पना नाहीये. अमेरिकेमध्ये असेल किंवा ब्रिटनमध्ये असेल की मोफत देणं हे टाळलं जातं आणि रूल जो आहे सर्वांसाठी तो पाळला जातो. पण तुम्ही सर्वजण या चर्चेत सहभागी झालात. मोदीजी आपले खूप आभार, किशोरजी आपले खूप आभार. अनिल बोंडे या चर्चेत होते. मी इथेच थांबतो. आपण पाहत राहा न्यूज स्टेट महाराष्ट्र.